म्हणतात ना, प्रामाणिकपणा आहे म्हणून जग आहे. आणि असा प्रामाणिकपणा दाखवणारे अनेकदा दिसूनही येतात. असाच प्रामाणिकपणा बुलडाण्यातील चपला जोडे शिवणाऱ्याने दाखवून दिलाय. त्याच्याकडे शिवण्यासाठी आलेल्या जुन्या बॅगेत राहिलेले 44,000 रुपये त्याने संबंधित ग्राहकाला बुलडाणा शहर ठाण्याचे ठाणेदार प्रदीप साळुंखे यांच्या समक्ष परत दिले.
हां, तर काल हे का नाही 7 बॅगा आणल्या होत्या ताईनं. मी चैन लावत असताना आहे ना, तर सगळ्या बॅगी मी चैनी लावल्यात आणि एकाने तर शेवटची एक बॅग राहिली होती, तर त्याच्यात मला 44,000 रुपये सापडले आणि मग ते मी पोलीस स्टेशनला जमा केले आणि जयस्वाल कंपनीला मी आहे ना ते परत केले. तर मग साहेबांनी मला जयस्वाल यांनी मला 2,000चं बक्षीस दिलं आणि हे बक्षीस मला भेटलं तर खूप आनंद होतो आणि प्रामाणिकपणाचा खूप आनंद होतो आहे.
काल दसरा दिवाळीची साफसफाई घरात चालली होती, तर माझे 4-5 बॅग रिपेरिंगच्या होत्या. तर मी यांच्याकडे गेली रिपेरिंगसाठी, बॅग्स वगैरे टाकल्या, तर त्या बॅगमध्ये माझी एक पैशाची बॅग पण गेली, पैशाची बॅग पण त्या बॅगमध्ये गेली. तर त्यांनी मी घरी शोधत होते की बा पैशाची बॅग ठेवली कुठे बा, पूर्ण घर शोधत होती. काल दसरा होता तरी पण दसऱ्यामध्ये माझा मूड नव्हता की माझी पैशाची बॅग कुठे गेली. पर ती आज मी बॅग घ्यायला गेली त्यांच्याकडे, रिपेरिंग झाली का म्हणून विचारायला, तर ते म्हणे तुमची पैशाची बॅग या बॅगमध्ये होती आणि पूर्ण इमानदारी प्रामाणिकपणे त्यांनी ती बॅग मला परत केली, पूर्ण पैसे परत केले. त्यांनी पोलीस स्टेशनला पहिले पैसे जमा केले आणि तिथून पूर्ण पैसे मला दिले. त्यांचा प्रामाणिकपणामुळे मी त्यांना मनापासून धन्यवाद करते.
काल संध्याकाळी भोंडे सरकार चौकामध्ये एक बॅग शिवणारे इसम, ज्यांचं नाव शेळके आहे, त्यांनी बॅगेसह 44,000 रुपये पोलीस स्टेशनला आणून जमा केले. त्या संदर्भात माहिती घेतली असता एका महिलेने त्यांच्याकडे 5-6 बॅगा शिवण्यासाठी दिल्या होत्या आणि त्यापैकी एका बॅगेमध्ये त्यांचे ते 44,000 रुपये नजरचुकीने राहून गेलेले होते. परंतु ते शेळके नामक जे बॅग दुरुस्तीवाले होते त्यांनी ते इमानदारीने त्यांना या ठिकाणी जमा केले आणि आज रोजी त्यांना ते आमच्या समक्ष परत दिलेले आहे. आजही म्हणजे सामान्य माणसाच्या जर आपण त्याच्या रोजंदारीचा जर हिशोब केला तर त्याच्या दृष्टीने ते खूप मोठी रक्कम आहे, पण तरीसुद्धा इमानदारी ही आज त्याच्या याच्यामध्ये असल्यामुळं आज त्याने ते पैसे इमानदारीने परत केलेले आहे. आजही या जगामध्ये इमानदारी जिवंत असल्यामुळे आज हे सर्व व्यवस्थित चाललेलं आहे.